उसी को फिर से एक बार रिटर्न.
देखिए, कैसा है कि पैंथर का जो भी दबदबा था तब भी है, अब भी है, उसे नई शुरुआत नहीं कहा जा सकता. सिर्फ यही चीज़ है कि उनको प्रॉपर गाइडेंस और प्रॉपर लोगों को जोड़ना ज़रूरी था. अभी प्रॉपर लोग और प्रॉपर गाइडेंस के साथ हम दलित पैंथर आगे बढ़ रहा है.
किन विचारों को लेकर आप रिटर्न दलित पैंथर आया है?
दलित पैंथर तीन चीज़ों पे फ़िलहाल काम कर रहा है. एक तो है एजुकेशन है, फिर जॉब्स है, रोज़गार है और आरोग्य, हेल्थ को लेके. तो इसको लेके दलित पैंथर ने पूरी तरीके से तैयारियां की हुई है और आगे जाके इसको किस तरह से अपने समाज में, मतलब एक दलित समाज ही नहीं, जो भी दलित पैंथर से जुड़ता है वो समाज, उनके लिए पैंथर हमेशा इस तरीके से काम करती रहेगी.
अगर औरंगाबाद की बात की जाए तो पिछले 2 महीने में जो महानगर पालिका की तरफ से औरंगाबाद में जो अतिक्रमण की जो मुहिम चालू है, उसमें कई लोग बेघर हो चुके हैं. इसके लिए दलित पैंथर कुछ कदम उठाने वाला है?
देखिए, कैसा है कि औरंगाबाद में जिस तरीके से तोड़फोड़ हुई गई है और अतिक्रमण का मुद्दा है, उसके लिए पैंथर आगे एडवोकेट सोनवणे सर के साथ में मिलके अभी उनको वो जिम्मेदारी दी गई हुई है, तो उसी तरह से आगे बढ़ के जो भी रिक्वायर्ड संवैधानिक तरीके से हम लोग उसको टैकल करेंगे.
बरं सर, दलितवर जे अन्याय चालू आहे, अत्याचार चालू आहे महाराष्ट्रभरामध्ये, दलित पॅंथरकडून तुम्हाला वाटत नाही का उशीर झाला तुम्हाला महाराष्ट्र मैदानमध्ये यायला?
बघा, कसं आहे ना की देर आहे दुरुस्त आहे असं बोललं जातं. भले थोडासा उशीर झाला आहे, पण नक्कीच याचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने पुढे दिसून येईल.
कारण आता 2 दिवसाच्या अगोदरचीच बातमी, दलित मुलांना गाईच्या नावावर मारले गेलं अक्षरशः, की त्याला भोंगळं करून मांग त्याचे कपडे काढून त्याच्यावर हल्ला झाला. कुठंतरी दलित पॅंथर तिथं पोहोचायला पाहिजे होते, तुम्ही उशीर झाला तुम्हाला.
नाही नाही, कसं आहे बघा, ज्या दिवशी हल्ला झाला आणि कोणत्या कारणामुळे हल्ला झाला याला ट्विस्ट केलं गेले आहे. आता तो व्यक्ती कुठल्या जातीचा, धर्माचा या विषयावर तो हल्ला केला गेलेला आहे. त्याला असं वेगळ्या पद्धतीने मांडलं गेलं की बाबा तो दलित होता म्हणून मारलं गेलं. आता या विषयावर बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण आमच्याकडनं दलित पॅन्थरकडनं तिकडे जे काय कनेक्शन्स करायचे होते, बोलणं चालणं करायचं होतं, ते झालेलं आहे. ते आम्ही न्यूजमध्ये वगैरे डिक्लेअर नाही केलं, पण आमच्याकडनं लोक पोचली आहेत, भेटली आहेत लोकांना.
साहेब, नामदेव ढसाळांची जी दलित पॅन्थर आहे ती एक एक दोन?
एकच आहे.
मग एकच जर आहे तर 2 जूनला जे एक पत्र दिलं तुमच्या दोघांची त्याबाबत हकालपट्टी करण्यात आलेली आहे असं आमच्याकडे पत्र आहे. आणि तुम्ही कोणताही तुम्हाला अधिकार नसल्याचं त्या पत्रामध्ये तुम्ही नावही वापरू शकत नाही आणि फोटोही वापरू शकत नाही असा उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि समथिंग लाटेस त्यांना एक पद देण्यात आलेलं आहे. मग हा काय प्रकार आहे?
बरं, कसं आहे ना की प्रत्येक गोष्टी
राष्ट्रीय अध्यक्ष बुद्धभूषण भाऊ कुंदन.
हां, ठीक आहे. आता तुमचा जो प्रश्न आहे की जो लेटर दिलेला आहे आणि त्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी एक पर्सनल लेवलवर आहेत, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जी कार्यकारिणी बरखास्त केली आहे किंवा जे काय न्यूजमध्ये पाठवलेलं आहे किंवा जे लेटर पाठवलेलं आहे, तिथे कुठेही असं मेन्शन केलं नव्हतं त्यांनी. आणि प्रॅक्टिकली बघायला गेलं तर जेव्हा संघटनेमध्ये किंवा पक्षामधनं कोणाला बरखास्त केलं जातं, त्यांना ती नोटीस दिली जाते. त्याच्या आधी त्याच्यावर मीटिंग होतात, त्याच्यावर चर्चा होते, कारणं दिली जातात की का गोष्टी झालेल्या आहेत, त्यानंतर पुढे गोष्टी आहेत. आणि हे जी गोष्टी आहेत ते थोडं घरच्या गोष्टी आहेत, ते मी पर्सनल प्रेसमध्ये सांगू शकत नाही.
सगळ्यांसोबत नाही बोलू शकत.
पण यावर तुम्हाला 2-3 दिवसामध्ये हे बघा, ऐका तर,
सर, पर्सनल एक मिनिट, एक मिनिट, पर्सनल म्हटल्यानंतर प्रेस समोर आल्यात ना त्या गोष्टी.
हे प्रेस समोर येऊ द्या ना, काही प्रॉब्लेम नाही. मी तेच बोलतोय की 2 दिवसामध्ये त्या गोष्टीवर पण तुम्हाला प्रॉपर न्यूज मिळून जाईल.
मग पर्सनल कुठे राहिलं? पर्सनल राहिलं कुठे? कारण की मल्लिका नामदेव ढसाळ जे आहेत त्यांनी ते पत्रक काढलेलं आहे आणि ते प्रेसपर्यंत पोहोचलंय. मग वैयक्तिक कुठे राहिलं?
माहिती आहे मला. हे बघा, मी तेच म्हटलं ना की 2 दिवस थांबा, तुम्हाला 2 दिवसामध्ये दुसरा एक
मग खोटं कोण बोलतोय, चुकीचं कोण आहे? त्यांनी जे पत्र काढलं ते चुकीचं आहे का तुम्ही जे का नियुक्त्या करताय ते चुकीचं आहे?
हे बघा,
नेमकं खरं कोण आणि खोटं कोण?
नियुक्त्या ज्या होत आहेत, ठीक आहे, त्या दलित पॅन्थरच्या अंतर्गतच होत आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला 2 दिवसामध्ये जे काय मेसेज पोचायचा असेल तो मिळून जाईल.
म्हणजे आजच्या ह्या नियुक्त्या मग ग्राह्य नाही धरायच्या का?
या नियुक्त्या ग्राह्य आहेत आणि या आधीच्या नियुक्त्या पण ग्राह्य आहेत.
सर, औरंगाबाद की बात की जाए
मग हे जे पत्र आहे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे जे पत्र आहे मग हे ग्राह्य धरायचं का नाही धरायचं?
ते तुमच्यावर आहे,
तुमच्यावर आहे.
सर, औरंगाबाद की बात की जाए तो
ते तुमच्यावर आहे.
सर, दलित
बहुत जल्द महानगर पालिका के इलेक्शन आने वाले हैं, तो क्या दलित पैंथर इलेक्शन में पार्टिसिपेट करने वाली है?
दलित पैंथर इलेक्शन में पार्टिसिपेट करने वाला है.
जी, कितने सीटों पर लड़ने वाले हैं और किन मुद्दों पर?
वो सारी चीज़ें हम लोग बाद में डिसाइड करेंगे और आप न्यूज़ तक आ जाए.
क्या मुद्दे रहेंगे आपके इलेक्शन में?
वो मुद्दों को भी हम लोग डिक्लेयर करेंगे तभी जब.
जी, पिछले 20 से 30 सालों से औरंगाबाद की जनता पानी के लिए जूझ रही है, 10 दिन में एक बार पानी आता है। क्या इन मुद्दों को लेकर आंदोलन वगैरह छेड़ने वाले हैं या बस
देखिए, कैसा है कि आगे जाके जो भी मुद्दे हैं वो हम डिस्कस करके उसी के ऊपर जो भी निर्णय लिया जाएगा वो प्रेस में बताया जाएगा.
कारण
सर,
युति, किसी के साथ में युति?
सर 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 औरंगाबाद शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, MIM आणि शिवसेनेची ताकद आहे.
दलित पॅन्थरची वाटचाल नेमकी कशी राहणार यानंतर?
तुम्ही तिघामधून कोणत्या सोबत जाणार आहे, युती करणार आहे का?
दलित पॅन्थर कोणासोबतही युती करत नाही आहे, ती स्वबळावर.
ओके सर, आता मेसेज काय आहे तुमच्या औरंगाबाद जनता?
एकच मेसेज आहे की दलित पॅन्थर मैदानात आली आहे, तुम्ही सपोर्ट करा आणि ज्या पद्धतीने आधी काम होत होतं त्याच पद्धतीने पुढे काम होत राहणार.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब, दलित पॅन्थरचा जो दरारा होता तो पुन्हा बघायला मिळणार का?
नक्कीच.
पद्मश्री नामदेव ढसाळ साहेबांचा.
महेश.
अजय थोडासा.